रत्नागिरी शहरातील पेठकिल्ला येथे असलेल्या शिवकालीन ऐतिहासिक टेहाळणी बुरुज आणि त्या आजूबाजूच्या परिसरात विनापरवाना अनधिकृत बांधकामं पाडून टाका यासाठी तेथील नागरिक गेली 5 वर्ष रत्नागिरी नगर परिषदेकडे मागणी करतायत. मात्र या 5 वर्षात नगर परिषदेला एकदाही ही अनधिकृत बांधकामं हटवण्यासाठी वेळच मिळालेला नाही. त्यामुळे अखेरीस या नागरिकांनी संविधान सन्मान मंचच्या माध्यमातून नगर परिषदेवर धडक मारली आणि आपली मागणी पुन्हा एकदा केली आहे. संविधान सन्मान मंच रत्नागिरीच्या माध्यमातून पेठकिल्ला कुरणवाडा श्री साम मंदिर पथ येथील रमेश सुर्वे, विकी मोंडकर, अमिता गोलटकर, लक्ष्मी पाटील, प्रथमेश सुर्वे, अनिकेत सुर्वे यांच्यासह नागरिकांनी नगर परिषदेवर धडक मारली आणि तेथील प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली. आपण ही मागणी कधीपासून करत आहोत त्याचा लेखाजोखाच त्यांनी या अधिकाऱ्यांसमोर मांडला आणि निवेदन सादर केलं. या निवेदनानुसार पेठकिल्ला येथे असलेल्या शिवकालीन ऐतिहासिक टेहाळणी बुरुज आणि त्या आजूबाजूच्या परिसरात विनापरवाना अनधिकृत बांधकामाबाबत येथील नागरिकांनी 22 मे 2019ला जिल्हाधिकारी कार्यालयाकडे लोकशाही दिनात अर्ज केला होता. त्या अर्जावर चौकशी होऊन रत्नागिरी नगर परिषदेला त्याप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयातून आवश्यक पत्रव्यवहार करण्यात आला होता. त्या पत्रांना अनुसरून रत्नागिरी नगर परिषदेमार्फत अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगररचना अधिनियम 1966 कलम 52 आणि 53 प्रमाणे अनधिकृत बांधकामं 35 दिवसात काढून टाकण्याकरता 4 डिसेंबर 2020 रोजी म्हणजेच जिल्हाधिकाऱ्यांना अर्ज दिल्यानंतर तब्बल 1.5 वर्षाने नोटीस काढण्यात आल्या होत्या. मात्र अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यक्तींना बांधकामं हटवण्याची 35 दिवसांची मुदत आज तारखेपर्यंत 5 वर्षांचा कालावधी उलटून गेला तरी संपलेली नाही. त्यामुळे अनधिकृत बांधकामं करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई नगर परिषदेकडून करण्यात आली नाही आणि हे अनधिकृत बांधकामं सुद्धा हटवण्यात आलेली नाहीत. रत्नागिरी नगर परिषद प्रशासन बधत नाही तरी तेथील रहिवाशांनी हा आपला लढा कायम ठेवला होता. मध्यंतरीच्या काळात म्हणजेच दिनांक 26 जून 2023 रोजी या ग्रामस्थांनी प्रातिनिधिक स्वरूपात वकिलामार्फत ही बांधकामं हटवण्यासाठी नगर परिषदेला नोटीस सुद्धा बजावली होती. मात्र या नोटीसीला सुद्धा पालिका प्रशासनाकडून कदाचित केराची टोपली दाखवण्यात आली, कारण त्या नोटीसीनंतर सुद्धा नगर परिषदेकडून बांधकामं हटवण्यासाठी कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. मात्र आता पेठकिल्ला, कुरणवाडा, श्री साम मंदिर पथ येथील नागरिक या अनधिकृत बांधकामांविरुद्ध आक्रमक झाले असून त्यांनी बुधवारी नगर परिषद गाठली. रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून रत्नागिरी महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगररचना अधिनियम याप्रमाणे शहरात होणारी अनधिकृत बांधकामं काढून टाकण्याची संपूर्ण जबाबदारी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांची असते.
मात्र याकडे मुख्याधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत या ग्रामस्थांनी आता परिषद प्रशासनाला ही बांधकामं हटवण्याची 15 दिवसांची मुदत दिली आहे. या कालावधीत ही बांधकामं न हटल्यास भारतीय न्याय संहिता कलम 1998, 199 प्रमाणे फौजदारी कारवाईचा इशारा नगर परिषद प्रशासनाला देण्यात आलाय. तब्बल 5 वर्ष नागरिक अनधिकृत बांधकामाविरुद्ध लढा देत असताना नगर परिषद प्रशासन मात्र त्याकडे चक्क कानाडोळा करत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे आता तरी नव्यानं रुजू झालेले मुख्याधिकारी ही कारवाई करणार का आणि ही अनधिकृत बांधकामं तोडून टाकणार का याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे.
ते आम्ही अर्ज केलेला असताना, निर्णय लागलेला असताना, हे त्याचे ऑर्डर आहे की बांधकामं त्वरित हटवावीत म्हणून, तरी अजून आज तागायत त्याच्यावर कारवाई झाली नाही. जवळजवळ 7-8 वर्ष आम्ही झगडतो ह्या गोष्टीसाठी. आता शेवटी पेठकिल्ला ग्रामस्थांना प्रशासनानं जर लक्ष दिलं तर ग्रामस्थांनाच कुदळपावडी हातात घ्यायला लागणार आहेत.
प्रशासन याच्यावर लक्ष का नाही देत आहे?
एवढे ग्रामस्थ वैतागलेले आहेत.
ह्याच्या पुढे आदेश देऊन पण त्याच्या आदेशाचे पालन होत नाही आहे प्रशासनातर्फे. ते लवकरात लवकर बजावून तिकडे कारवाई कडक केली गेली पाहिजे की जे आदेश तुम्ही देताय ना त्या आदेशाचे पालन होत नाही आहे प्रशासनाकडनं, हे का होत नाही आहे आणि झाले पाहिजे याच्यापुढे. आणि ह्याच्यापुढे झालं ना, ह्याच्यापुढे आम्ही मोठा मोर्चा आणणार गावातर्फे आणि ते आम्ही धडकणार जिल्हाधिकारी आणि नगर परिषद ह्याच्यावरती आम्ही संबंधित अधिकाऱ्यांवरती मोर्चा आणणार आहे आणि धरणे आंदोलन पण करायच लागणार आहे. शेवटी शेवटचा पर्याय आमच्याकडे आंदोलनाचा आहे आणि तोही आम्ही अंमलात आणणार आहे गावकरी.
सर, तक्रार करूनही याच्याकडे लक्ष जर तुम्ही देत नाही तर याच्या मागे आहे कोण? कोण लक्ष देत नाही आहे? प्रशासनाने तातडीने याच्यावर आता लक्ष द्यावा, नाहीतर आम्ही ह्याच्या पुढची पावलं उचलणार आहोत.
Prahaar digital, Ratnagiri.